खरं तर साऱ्या जगाची माऊली असणारी आपली ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आता आपल्याला बघायला मिळते. आणि 16 दिवस आळंदीहून पंढरपूर, त्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय 16 दिवस पंढरपुरा आळंदीहून पंढरपूरला आल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव, तुमचा आनंद कसा आहे?
आनंद सांगण्यासारखा नाही.
हां हां
आल्यावर आनंद काय तिथं हे 15 दिवस असे की ना भूतो ना भविष्य सारखे.
माझ्या मते 2 नंबरच्या म्हणजे वारी असले मुक्ताबाईची वारीनंतर ही सगळ्यात मोठी म्हणजे दिंडी ही ज्ञानेश्वर माऊलींची दिंडी आहे.
बरोबर.
आणि म्हणजे एवढ्या लांबून प्रवास करत आल्यानंतर असं इथं पोचल्यानंतर जो आनंद आहे, समजा पाय हे दुखत असले ते त्या काही सुद्धा अनुभव, त्यातला अनुभव थोडा सांगा आम्हाला.
सांगू का?
हां.
जो 15 दिवसाचा आनंद आहे ना, 15 दिवसाचा आनंद खरा आहे.
हां, खरा
इथं आल्यानंतर आनंदच जातो, रडा येतं इथं आला की.
हा.
आनंद अश्रू.
आनंद अश्रू.
म्हणजे खरे खरं जे खरी माझ्या त्या 15 दिवसातच आहे.
हां, 15
इथं आलं की अंग असं सदगतीत होतं, असं भरून येतं.
भरून येतं.
भरून येतं.
आणि आता खरं जर म्हणलं तर विठ्ठल हा देवळात नसून कळसाव आहे. मग त्यानंतर तुम्हाला कळसा दर्शन घेतल्यानंतर आता एवढा दिवस चालून आल्यानंतर तुम्हाला दर्शन हे आपोआपच भेटत असेल.
आता एक अभंग सांगतो, जळजळती सोनं सकाळा, कळस दिसतो सोजवळा, बर्वे बर्वे पंढरपूर विठ्ठल रायाचे नगर, हेच माहेर संतांचे स्वामी नाम या केशवाचे.
हां हां. आणि आता तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतो. आता मागून आम्ही येताना निवृत्ती महाराजांची पालखी असं म्हणजे असं दिंडी भेटीचा सोहळा असतो, म्हणजे गुरुभक्तीचा जो सोहळा मी पहिल्यांदा पाहायला मिळाला मला. आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं बा, निवृत्ती महाराजांनी ही आपला म्हणजे वारकरी संप्रदायाचा पाया रचला, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींना गुरुज्ञान देऊन म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायाचा पाया रचला, मग त्यामुळे तुम्हाला काय वाटतं बाबा की ज्ञानेश्वर माऊलींनी एवढा सगळं सर्व धर्मभाव सोडून हा हा वारकरी संप्रदायाचा पाया रचला, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय असं?
आता ही जर आता प्रकट आता इथे समाजाचे लोक आहेत सगळे न तुझं भाऊ करता मी तो पण जाऊ दे दुरी, एकच घोंगडो पांघुरी हरी, सगळे असे भावने सगळे लोक आहेत.
हां हां हां
कोण मी तुम्हाला नाही ना काय नाही, उंच नीच नाही, काहीच नाही, सगळे एकच एक माऊली तुकाराम महाराजांचा गजर करत येतात की हे कुठे आहे त्या धर्माचा, असं काहीच वाईट पडी चाललं
हां हां. नाही.
निमंत्रण पण दिलं जातं.
आणि एकही व्यक्तीला निमंत्रण नाही.
आणि आता आळंदीहून पंढरपूरपर्यंत येसपर्यंत असं सगळेजण दानधर्म करतात आणि कुठलाच भाव भेदभाव नाही आणि एकमेकाचा पाया पडून असा आनंद हा कुठल्या जगाची म्हणजे जगात हा असा आनंद कुठेच नाही. हा
पंढरीच्या लोकांना या बाबांना पाया पडले एकमेका.
हा हा ओके.
इथे कसं मी तुम्हाला नाही भेदभाव, सगळी समान आहे, सगळी पांडुरंगाची लेकरं आहे, माऊलीची लेकरं आहे. इथं कोणी कोणाला असं तुझा भाऊ करत नाही, काय करत नाही. मोठ्यातला मोठा श्रीमंत माणूस एकामेकाच्या पाया गरीबाच्या पाया, कुठलाही भेदभाव नाही.
हा ओके.